नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. पाथर्डी फाटा परिसरात पिण्याच्या पाण्याची समस्या. पाथर्डी फाटा परिसरात नळ कोरडे अन टाक्या रिकाम्या. नाशिक. पाथर्डी फाटा येथील प्रभाग क्रमांक एकतीस मधील ओम साई रो हाऊस येथील एक ते बारा मधील नागरिकांना गेली पाच ते सहा वर्षांपासून पाणी प्रश्न भेडसावत असून याबाबत वारंवार ऑनलाईन मेसेजद्वारा लेखी तक्रार करून देखील पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली निघाला नाही. त्यामुळे लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. याप्रसंगी सुरेश सोनवणे, वैशाली साळुंके, रेखा चव्हाण, वैशाली जडे, वैशाली पवार, प्रमिला चव्हाण, सरला पाटील, कल्पना चव्हाण, दिलीप पवार, महेंद्र बोरसे, भारत चव्हाण, विनायक जडे इत्यादी नागरिक उपस्थित होते. धरणात मुबलक पाणी साठा असताना देखील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. प्रभागात पाणी कधी कमी वेळ येते व तेही कमी दाबाने, तसेच काही वेळा पाच सहा दिवस पाणी येत नाही. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. त्यामुळे महिलांना, ज्येष्ठांना आणि लहान मुलांना दररोज पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असून लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचा प्रश्न निकाली न निघाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.